प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये एस सी महिला आणि ओबीसी महिला आहे. आपण एक ते पंचवीस मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष कंपल्सरी परवा केलं.
यापूर्वीच आम्ही सूचना सांगितलेली आहे. आपली काही कोणतीही तक्रार असल्यास आपण दाखल करू शकता.
नाही, कुठल्याच प्रभागामध्ये नाहीये. नाही, कुठल्याच प्रभागामध्ये दोन आरक्षण एका प्रभागामध्ये नाही, कुठल्याच प्रभागामध्ये दोन आरक्षण नाही आहेत महिलांसाठी. फक्त प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये दोन आरक्षण महिलांसाठी झाले. मग एक सर्वसाधारण महिला व्हायला पाहिजे.
घालायला नाही पाहिजे होती पंधराची. ऑलरेडी आरक्षण झालं होतं तिथलं.
नाही, पंधराचं
आपणास कोणत्याही प्रकारची काहीही तक्रार असल्यास आपण लेखी स्वरूपात निवडणूक मुख्य कार्यालय डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस हॉल, पहिला मजला येथे दाखल करावी.
सगळ्या प्रभागा सर्व प्रभागामध्ये बरोबर, सर्व प्रभागामध्ये बरोबर आहे.
आणि माननीय आयुक्त महोदयांच्या परवानगीने आजचा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
फक्त प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये दोन म्हणजे एक आरक्षण दोन महिला दोन महिलांना देता येत नाही.
प्रभाग पंधरा
धन्यवाद.
बाकी सगळं आरक्षण बरोबर आहे, फक्त प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये दोन महिलेला एक आरक्षण देता येत नाही.
प्रभाग पंधरा मध्ये ऑलरेडी आरक्षण झालेलं असताना एस सी महिला असताना ओबीसी पुरुष झालतं.
मग एक सर्वसाधारण महिलेला कंपल्सरी द्यावं लागतं.
परत त्या प्रभाग पंधरा मध्ये ओबीसी महिला केल्यामुळे ओबीसी पुरुषावर अन्याय होत आहे, कारण दोन्ही आरक्षित जागा महिलेला जा गेली आहेत, त्यामुळे ओबीसी पुरुषावर देखील अन्याय होत आहे. ही पद्धत पूर्णपणे चुकीची आहे. तुम्ही चिठ्ठी घालताना प्रभाग पंधराची नाही घालायला पाहिजे होती. तुम्ही ती प्रभाग क्रमांक पंधराची चिठ्ठी घातल्यामुळे सगळं घोळ झालेला आहे.
नाही, बाकीचं सगळं बरोबर आहे, पण एकाच म्हणजे एक सर्वसाधारण महिला प्रत्येक प्रभागामध्ये पाहिजेत. आज आरक्षण सोडत झाली आहे, त्यामध्ये असं दिसून येते की प्रभाग क्रमांक तेरा मध्ये एस सी महिला पहिलं होतं आणि आता परत ओबीसी महिला झाली आणि दोन सर्वसाधारण पुरुष झाले. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये पण पहिला ऑलरेडी एस सी महिला होती, पण एस सी परत महिला होती, परत ओबीसी, परत पुरुष होता पहिला, तर आता ओबीसी महिला झालेली आहे. एकाच प्रभागामध्ये दोन महिलांचे आरक्षण कसं करता येईल? कारण की ओपनच्या महिलांना पण न्याय मिळाला पाहिजे. कारण की एक ते पंच गेल्या बारीला एक ते पंचवीस मध्ये प्रत्येक प्रभागामध्ये एक सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण पुरुष होता, पण प्रभाग क्रमांक तेरा व प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये ओबीसी महिला आणि एस सी महिला व दोन सर्वसाधारण पुरुष झालेले आहे. त्या संदर्भात आम्ही लवकरच हरकत घेणार आहे.
कुठे घेता नेमकी हरकत?
आता निवडणूक आयोगाकडे आम्ही पत्र देऊन हरकत घेणार आहे.
आणि त्याच्याने जर तुमचं जर म्हणणं जर मान्य झालं नाही तर
नाही, पण ओपनच्या महिलेला प्रत्येक प्रभागामध्ये ओपनच्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे ना, कारण एक सर्वसाधारण महिला सर्वसाधारण
पुढची पवार तुमची भूमिका पुढची काय राहील?
पुढची काय नाही तर कोर्टात जाऊ आम्ही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.